नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे, महत्त्वाची बातमी आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघावे. कांदा निर्यात बंदी संदर्भात कांदा निर्यात बंदी वाढवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं का घेतला, काय महत्त्वाचं नेमकं कारण, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तरी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून थोडंसं बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण सखोल संपूर्ण बातमी स्क्रीन बघू शकता स्क्रीनवरती. onion एक्सपोर्ट बॅन आणि कांदा म्हणून कांदा निर्यात बंदी वाढवण्याचा निर्णय केंद्र सरकारने स्प स्पष्टीकरण दिलं. बघा, देशातील कांद्यावरील निर्यात बंदी एकतीस मार्च नंतरही पुढील आदेशापर्यंत कायम ठेवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. एकतीस मार्च नंतरही निर्यात बंदी सुरूच राहणार असल्याचं राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झाला आहे. मात्र आंतरराष्ट्रीय बाजारातील कांद्याचे दर आणि जागतिक उपलब्धता लक्षात घेता देशांतर्गत उपलब्धतेसाठी कांदा निर्यात बंदी आणखी वाढवण्याची गरज होती, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक पुरवठा मंत्रालयाने स्पष्ट केले आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकार कांद्यावरील निर्यात बंदी मागे घेईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र एकतीस मार्चनंतरही निर्यात बंदी सुरूच राहणार असल्याचं राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झाला आहे. त्यामुळे कांद्याच्या दरात पुन्हा घसरण झाल्याची परिस्थिती आहे. देशातील सर्वात मोठे कांदा उत्पादक राज्य असलेले महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी या प्रश्नी सत्ताधारी आणि विरोधकांना निवडणुकीत धा धडा शिकवण्याचा इशारा दिला आहे. या कारणाने कांद्यावर निर्यात बंदी. केंद्रीय मंत्रालयाने कांदा निर्यात बंदी वाढवण्याच्या निर्णयावर स्पष्टीकरण देताना म्हटले आहे की अल निनोमुळे निर्माण झालेल्या जागतिक पुरवठा साखळीची परिस्थिती आणि कोरडा दुष्काळामुळे सरकारने आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कांदा निर्यातीचे नियमन करण्यासाठी काही धोरणात्मक उपाययोजना कराव्या लागल्या आहे. आता तुम्ही सांगा काय या संदर्भात वैयक्तिक तुमचं मत आहे, नक्कीच कमेंटच्या माध्यमातून म्हणू शकता. आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद. भेटूया आपण.